नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर.
आज आम्ही सकाळी मा नर्मदा परिक्रमा आश्रम या आश्रमातून निघाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, एकदम कडाक्याची थंडी आहेत. बघा, परिक्रमावासी आहेत, चालत आहोत आम्ही. अमरकंटकवरून निघाल्याच्या नंतर मा नर्मदा आश्रमामध्ये मुक्कामी होतो. थंडी विचारती की तुम्ही किती टेम्परेचरची थंडी सहन करू शकता. बघू शकता तुम्ही वातावरण, एकदम कडाक्याची थंडी आहे आणि वातावरणसुद्धा विचारतंय तुमच्या तब्येती काय काय सहन करू शकता. बघू शकता, परिक्रमा करत असताना खरंच खूप सारे अनुभव येत असतात आणि ते अनुभव घेणंसुद्धा गरजेचे आहेत. नर्मदे हर. बघू शकता, सकाळचं 7 वाजलेत, असं वातावरण आहे. 7 वाजल्याच्या नंतरही एकदम खूप थंडी आहेत, तरीसुद्धा अमरकंटकून निघाल्याच्या नंतर थंडी खूप कमी असते असं सांगतात. आणि खरंच कालच्यापेक्षा आज थंडी कमी आहे, कमी आहे, पण ती कमी नाही आहे, खूप आहेत. नर्मदे हर. जिंदगीभर भजन कर.